नमस्कार, माझे नाव खुशी दिगंबर देवढे. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. तसे तडकणार हृदय धडकणार, तसे तडकणार हृदय धडकणार, मन थोडे भडकणार, पण या महाराष्ट्रावर काय अख्ख्या जगावर 19 फेब्रुवारीला भगवा झेंडाच फडकणार, भगवा झेंडाच फडकणार. मित्रांनो, माहित आहे का तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास कोणी लिहिला आहे? म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास लिहिला आहे तो म्हणजे हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खनखनाटानं, दर्याखोऱ्यातून मुनमुनणाऱ्या वाऱ्यानं, शाहिराच्या डफानं आणि माझ्या छत्रपती शिवाजी राजानं. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, त्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, त्याचं छत्र म्हणजे आभा समान, तो त्या सूर्याची शान आहे, मराठी मनाचा धगधगता अभिमान आहे, ज्याचं महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात पहिलं स्थान. असे ते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमान श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना जगताना बघितलंय, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय तिथल्याच काही माणसांना जगवायला शिकवणारा एक वाघ बघितलाय, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण महाराष्ट्रामध्ये राहतो. हा महाराष्ट्र म्हणजे काय? हा महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमांचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र होय. कष्टकरी, शेतकरी, दीनदलितांचा आणि 105 हुतात्म्याच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या जिगरबाज मर्द मावळ्यांचा हा माझा महाराष्ट्र आहे. आणि आज याच महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका हिऱ्याचा जन्म झाला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्याचा मला तुम्हालाच नाही तर अख्ख्या जगाला अभिमान आहे. त्याच्या आईचे नाव जिजाऊ व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले. शिवरायांनी त्यांच्या आईकडून चांगले संस्कार घेतले व वडिलांकडून शौर्याचा वारसा मिळवून घेतला आणि मावळ्यांच्या मदतीने हिंदवी स्वराज्य निर्माण केले. जिजाऊंनी जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, शिवबांनी जन्म दिला संभाजीसारख्या छाव्याला, ज्यांनी सहन केलं डोळा फोडणाऱ्या सळईला, पण जिवंत ठेवलंय भगव्या वादळाला. शिवरायांनी त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी स्त्रियांचा आदर केला, म्हणून जी कोणी स्त्री आज ऐकत असेल तिला मला एकच सांगावंसं वाटतं, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार हाय, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार हाय, अगं भगव्याची लक्ष्मी तू स्वराज्याची लेक हाय, अगं भगव्याची लक्ष्मी तू स्वराज्याची लेक हाय, तू मी समजू नको स्वतःला, जिजाऊची तू लेक हाय, जिजाऊची तू लेक हाय.
मला तुम्हाला एक अनुभव सांगावासा वाटतो. आत्ताच 5-6 वर्षापूर्वी जेटलीजी पंतप्रधान भारत दौऱ्यावर आले. त्यांना काहीसा प्रश्न विचारला गेला, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहाल बघायचे की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचे? ते बोलले, मला ताजमहालही नको आणि गोल्डन टेम्पलही नको, मला ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. सर्वजण त्यांना रायगड बघायला घेऊन गेले. म्हणून मला तुम्हाला एक सांगावंसं वाटतं, तुम्ही जगभरामध्ये गेले, जगभरामध्ये कुठेही गेले आणि तुम्हाला विचारलं आले आहे की तुम्ही कुठून आला आहे, तुम्ही सांगावं ज्यांनी आलेल्या मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही लाजवायला शिकवलं, अशा त्या छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रामधून मी आले आहे, महाराष्ट्रामधून मी आले आहे. म्हणूनच मला वाटतं, ज्या मातीमध्ये जन्माला आले त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीमध्ये जन्माला आले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते मी शुभांचा मावळा आहे, छाती ठोकून सांगते मी शुभांचा मावळा आहे. जाता जाता एकच सांगून जाते, विजेसारखी तलवार चालून गेली, विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने पुरा हिंदुस्थान हलून गेला, वाघनख्यांनी अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, स्वर्गात गेलो देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एकच माझा मराठा माझा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही, शिवराय सोडून झुकत नाही. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
बघा, आपण म्हणतो की शिवराय पुन्हा जन्माला यावे. अहो, पण शिवराय पुन्हा जन्माला येण्याकरता जिजाऊ महासाहेबांनी शिवनेरी किल्ल्यावर जेव्हा शिवराय बालवयात होते तेव्हा शिवरायांना दांडपट्टा चालवणे, तलवार चालवणे, भाला फेकणे याबरोबरच रामायण आणि महाभारतातल्या कथा देखील सांगितल्या होत्या. या कथातील चरित्रांमधून एक आदर्श शिवराय, एक आदर्श चरित्र निर्माण झाले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. परंतु आज जर बघितलं तर आपल्या घरातील स्त्रिया आणि मुली कौटुंबिक मालिका पाहतात आणि त्याच्यातून कुठे चरित्र उभे राहणार आहे. बघा, आजची जी आपण ज्या ठिकाणी ज्या मुलीचं खुशी दिगंबर देवढे, वाकी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधली ही मुलगी, परंतु एक नंबर तिने त्या भाषणामध्ये पटकावला आणि कसे जोरदार आणि अगदी दिमागदार त्याने भाषण त्या ठिकाणी सादर केलं. असे चरित्र त्या ठिकाणी लहान मुलांना रामायणाच्या, महाभारतातल्या ज्या हजारो पिढ्यांना जे आदर्श आहे अशी चरित्र श्रीरामाच्या, प्रभू रामाच्या या कथा लहान मुलांना आपण सांगितल्या पाहिजे. परंतु खेदाची गोष्ट आहे की लहान मुलांना आज ह्या कुठल्याही गोष्टी माहित नाही. अनेक मुलांना आपला धर्मग्रंथ कोणता हेच माहिती नाही. तेव्हा त्या आदर्श चरित्रांनी समाज कसा निर्माण केला, संत आणि ग्रंथ ह्या गोष्टी त्या मुलांना माहिती नाही. आज ज्या मुलीने जे भाषण सादर केलं तिला मी दंडवत प्रणाम करतो.